हत्ती, हत्ती, हत्ती.
हत्ती हत्ती वाघ, सिंह, हरिण, चित्ता, कोल्हा, उंट, जिराफ असे कितीतरी प्राणी या जगात आहे. या सर्व प्राण्यांमध्ये जिराफ हा अतिशय उंच प्राणी आहे. तर हत्ती हा खूप मोठा व बलवान प्राणी आहे. हा प्राणी आकाराने व वजनाने खूप मोठा असतो. हत्तीचे कान लांबलचक सुपासारखे असतात, तर पाय जाड असतात. त्याला एक लांब सोंड असते. हत्ती बलवान असल्यामुळे जड ओझेही वाहू शकतो. हत्ती कळप करून राहतो. पूर्वी हत्तीचा उपयोग लढाईसाठी होत असे. हत्तीला पाण्यात डुंबण्यास फार आवडते. हत्तीला गज असे म्हणतात.